तर त्याच्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार उतरत्या क्रमाने आपण यादी तयार करतो. म्हणजे आपल्या ऑलमोस्ट प्रत्येक गावामध्ये थोडी तरी अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे. आपण एकूण लोकसंख्या विचारात न घेता लोकसंख्येची टक्केवारी विचारात घेतो आणि 21 अशा कालावधीमध्ये या अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायती आहेत त्या आपण मागं ज्या फायनल केल्या होत्या त्या मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. मागेही वाचून दाखवल्या त्या आरक्षित होत्या आणि मागच्या 22 एप्रिलच्या वेळी ह्याच्यावर अगदी 1 to 1 चर्चा झाली होती. त्या ॲज it is असल्यामुळं कृपया फक्त आपण प्रोसिजर म्हणून ऐकून घ्यावी विनंती. 2010 साली तिवरे, चिंचवली, दहिवली, वरेडी, हालिवली, उकरूळ, पोशीर, शिरसे, ममदापूर, वेणगाव, माणगाव वरेडी, सावेळे, वावळोली, नसरापूर, किरवली, खांडपे आणि मानिवली या 2010च्या. आता मी 15च्या वाचून दाखवतो, सेमच आहे, प्रोसिजर म्हणून वाचून दाखवतो. वलप, पाषाणे, उमरोली, पोटल, नेरळ, तिवरे, दामत, कोल्हारे, पिंपळोली, किरवली, ममदापूर, चिंचवली, सावेळे आणि सावळा हेदवली. याच क्रमानं 2021 साली ज्या अनुसूचित जमातीसाठी डिक्लेअर झालेल्या आहेत त्यांची नाव वाचवतो. आंबेरपाडा, पाली, जामरूम, कडाव, जिते, हुमगाव, वाकस, वरईतर्फे नीट, मोगरज, पाथरज, नांदगाव, ओलमन, खंडस, पळसदरी, भिवपुरी आणि गौरगाव. 3 पंचवार्षिक निवडणुकाच्या ज्या याद्या वाचून दाखवल्या या वगळून 2010, 15 आणि 21 मध्ये अनुसूचित जमातीसाठी एकदाही आरक्षित न झालेल्या आपल्या मागं याच्यावर विस्तृत चर्चा झाली होती, 11 ग्रामपंचायती निघाल्या होत्या. तर त्या पहिल्यांदा मी वाचून दाखवतो.
बोरिवली ह्या लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं आणि मागच्या 3 पंचवार्षिक योजनामध्ये अनुसूचित जमातीला आरक्षित नसलेल्या अशा आहेत. त्यांची नावं त्या 11 ग्रामपंचायतीची वाचून दाखवतो आपणाला. बोरिवली, वैजनाथ, भालिवडी, वारे, कशेळे, रजपे, कळंब, आसल, शेलू, साळोखतर्फे बरेडी आणि अंजप अशा 11 ग्रामपंचायती ह्या एकदाही अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित नव्हत्या गेल्या 3 पंचवार्षिकमध्ये. त्यामुळं आपण ह्या 11 पहिल्यांदा घेतल्या आणि त्यानंतर 12 ते 16 आता आपल्याला अजून 5 करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आपण मागं गेलो परत 2010, 15 आणि परत 21 अशा क्रमाने आपण विचार करतो. तर 2010-15 साली ज्या 5 ग्रामपंचायती होत्या त्या रिपीट होऊन आता रोटेशननी ज्या येत आहेत, म्हणजे मागं ज्या आहेत त्याच आहेत, त्यामध्ये बदल झालेला नाही. त्यामध्ये बीड बुद्रुक, पोशीर, खांडपे, शिरसे, मी मोठ्याने बोलतो, आवाज येईल शक्यतो. 12 नंबरची ग्रामपंचायत बीड बुद्रुक, त्यानंतर पोशीर, खांडपे, शिरसे आणि पाषाणे अशा 16 ग्रामपंचायती आपण अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी फायनल केल्या. हॅलो हॅलो, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आपण फायनल केल्या. आता त्या 16 ग्रामपंचायतीपैकी आपल्याला 8 ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमाती स्त्रियांसाठी आरक्षित करायच्या आहेत. अशा वेळेस आपण लगतची पंचवार्षिकला जे आरक्षण डिक्लेअर झालं होतं म्हणजे 2021चं ते विचारात घेतो आणि 21 मध्ये कोणत्याही प्रवर्गाच्या स्त्रियांसाठी आरक्षित न झालेल्या 7 ग्रामपंचायती आपण निश्चित केल्या होत्या 22 एप्रिलला, त्या आजही ॲज it is राहत आहेत. त्यांची मी नावं वाचून दाखवतोय. म्हणजे अनुसूचित जमाती स्त्री ज्या ज्या 7 फायनल होत आहेत, आता 16 ज्या वाचून दाखवल्या त्याच्यामधली, तर त्यांची नावं सांगतो. भालिवडी, कशेळे, कळंब, आसल, बीड बुद्रुक, शिरसे, अंजप. आता आपल्याला अनुसूचित जमातीच्या एकूण 16 जागा निश्चित करायच्या होत्या.
त्या 16 निश्चित केल्या. आता त्या त्या 8 स्त्रियांना द्यायच्या होत्या आणि 8 खुला ह्यांना राहणार होत्या. आता मी जे वाचून दाखवल्या त्याच्यामध्ये 16 पैकी 7 ह्या स्त्रियांसाठीच्या मी आता वाचून दाखवल्या, म्हणजे एक स्त्री अजून शिल्लक आहे. आता 16 ग्रामपंचायतीपैकी 7 फिक्स झाल्या, म्हणजे 9 ग्रामपंचायती राहिल्या. 9 पैकी चिठ्ठ्या काढणार, जे मागं काढल्या होत्या त्याच 9 ग्रामपंचायती, आणि त्याच्यामधली जी कुठली येईल ती अनुसूचित जमाती स्त्रीसाठी 8वी ग्रामपंचायत म्हणून फायनल होईल. मी तुम्हाला फक्त तुम्हाला हे असावं, लक्षात असावं म्हणून 22 एप्रिलला सेम आपण 9 ह्या चिठ्ठ्या काढल्या होत्या, तर त्याच्यामध्ये त्या चिठ्ठ्याद्वारे मागच्या वेळेस शेलू ग्रामपंचायत आलेली होती. आता ह्या वेळेस त्याच 9 चिठ्ठ्या, परंतु शेलू ऐवजी दुसरी कुठली तरी ग्रामपंचायत ह्यामध्ये येऊ शकते. आता हा चिठ्ठ्याद्वारे जो कोण येईल त्याचं आरक्षण फायनल होणार. जर शेलू ऍज it is राहिली तर ऍज it is राहणार, म्हणजे फक्त एक बदल इथं होणार आहे या 16 मध्ये. तर आता आपण ज्या 9 ग्रामपंचायतीमधून एक ग्रामपंचायत काढणार आहे, मी त्या 9 ग्रामपंचायतीची नावं वाचतो आणि त्याच्यातून आपण लॉट पद्धतीनं एक ग्रामपंचायत काढणार आहे. मागच्या वेळेस शेलू आली, आता ह्यावेळेस कुठली आली ती पाहू आपण. तर त्या ग्रामपंचायतीची नावं आणि हे दाखवतो तुम्हाला, पुढच्या ह्याला दिसेल. बोरिवली चिठ्ठी दाखवा, बोरिवली, त्यानंतर वैजनाथ, वैजनाथ, वैजनाथ दाखवा, त्यानंतर वारे, रटपे, त्यानंतर शेलू, त्यानंतर साळोतर्फे वरेडी, त्यानंतर पोशीर, पोशीर दाखवा, आणि शेवटी पाषाण. आता ह्या 9 ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्या आपण टाकलेल्या, आपण ह्याच्यामध्ये त्या चिठ्ठ्या व्यवस्थित मिक्स करून आपण ह्याच्यातून एक चिठ्ठी काढणार आहे. त्याच्यासाठी आपण एका लहान मुलीच्या हस्ते आपण आहे. मला तू नाव सांग, ओवी रामदास लोभी, तुझं नाव सांग पूर्ण. कितवीला शाळेस तू? पहिलीला आहे. आपण ओवी त्या स्त्रीसाठी ती निश्चित होणार आहे. मला एक चिठ्ठी काढ त्यामधली.
वैजनाथ, त्यावेळेस वैजनाथ आलेली आहे. ही अनुसूचित जमाती स्त्री ची 8वी ग्रामपंचायत निश्चित झाली. 8 जनरल आणि 8 अनुसूचित जमाती स्त्री हे आपण फायनल केलेले आहे. म्हणजे एक फक्त बदल झाला. आता पुढचा प्रवर्ग आहे, दोनच प्रवर्ग आता राहिले. पुढचा प्रवर्ग आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकूण आणि 7 नामाप्र महिला अशा आहेत. म्हणजे आपल्याला अशा एकूण 15 ग्रामपंचायती आरक्षित करायच्या आहेत. या 15 ग्रामपंचायती करत असताना आपण आता अनुसूचित जातीच्या मगाशी काढलेल्या 2, अनुसूचित जमातीच्या एकूण 16, 18 ग्रामपंचायतीचा आता निश्चित झाला आरक्षण. त्या 18 वगळून परत 2010, 2015 आणि 2021 या 3 पंचवार्षिक निवडणुकांमध्ये ज्या एकदाही ओबीसी साठी आरक्षण मिळालेलं नाही अशा एकूण 13 ग्रामपंचायतीची आपण मागं जी 22 एप्रिलला झाली होती ती ॲज it is राहणार, कारण हा फिक्स क्रायटेरिया आहे. त्या 13 ग्रामपंचायतीची आपण यादी तयार करणार आहे. आता नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्याला 15 करायचे, 15 करायचे. ह्याचा अर्थ आपल्याला 2 चिठ्ठ्या काढाव्या लागणार आहेत. जशा आपण मागं 2 चिठ्ठ्या काढल्या सेम 2 चिठ्ठ्या येतील. मागच्या वेळेस आपल्या मला वाटतं पाथरज आणि दामत ह्या 2 आल्या होत्या. आता ह्या वेळेस पाथरज आणि दामतच्या ऐवजी दुसऱ्या कोणत्या तरी 2 येऊ शकतात किंवा त्याच येऊ शकतात. आणि 13 ग्रामपंचायती एकदाही नामाप्रसाठी आल्या नाही मागच्या 3 पंचवार्षिकमध्ये, त्यांची नावं वाचून दाखवतो. आंबेरपाडा, पाली, जांभरुण, जिते, मोगरज, नांदगाव, ओलमन, खांडस, पळस आणि वरीतर्फे ह्या 22 एप्रिलचा जो लॉट काढला ते ॲज it is आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आता आपल्याला दोन अजून जागा करायच्या आहेत. दोन जागा करण्यासाठी त्याच्यातून दोन ग्रामपंचायती नामाप्रसाठी निश्चित करणार. म्हणजे 15 पैकी 13 आता फायनल केल्या, दोन करायचे आहे. दोन करण्यासाठी आता 2010चा परत रोटेशननी 2010चा डाटा घेतला आणि 2010च्या सेम मागची काही एक टक्का सुद्धा बदल नाही, सेम 22 एप्रिल सारखं.
वायर लावा, वायर लावा, वायर वायर लावा. आणि स्पीकरच्या तिथं ठेवा.
तर त्याच्यामध्ये 6 ग्रामपंचायती 2010च्या आणि वदक, गौरकामत,
नाही नाही आपल्या
गौरकामत पंचायती म्हणजे आपण 13 फायनल केले. 14 आणि 15 नंबर नामाप्रसाठीची नेरळ लिहून घ्या. नेरळची 14व्या क्रमांकाची
आता
15ची मी परत एकदा तुमच्या माहितीसाठी नावं वाचून दाखवतो. फक्त दोनच बदल आहेत, एकच बदल झाला त्याच्यामध्ये. आंबेरपाडा, पाली, जांभरुण, जिते, मोगरज, नांदगाव, ओलमन, खांडर, पिंपळोली, कुमगाव, वरे. आता आपण 15 पैकी आपल्याला आता 7 महिला करायच्या. 7 महिला 21च्या आरक्षण डिक्लेअर झालं, त्याच्यामध्ये स्त्रीसाठी त्या आरक्षित नव्हत्या. त्या आता स्त्रीला देण्यात येत आहेत की करायच्या आहेत.
ते काय रेकॉर्ड मला ते नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे हलक्या ना, एका जागी स्क्रीन ठेवायला लागेल त्याला.
आता ह्या 4 केल्या आपण. आता 21 मध्ये जे आरक्षण डिक्लेअर झालं होतं त्याच्यामध्ये फक्त अनुसूचित जमाती होतं, त्यामुळं तिथं कुठली स्त्री नव्हती, त्यामुळं पाचवी ग्रामपंचायत. आता आपल्या 5 ग्रामपंचायती आता फायनल झाल्या. मागच्या वेळेस 6 झाल्या होत्या. त्यावेळेस सोडतीमध्ये एक बदल झाला आणि एकामध्ये बदल झाल्यामुळं आपल्याला एक आता 6, 7, 8, 9 आणि 10. आता हे बघा, परत एकदा 7 आहेत महिला आणि 8 आहेत मुलांत. आता 7 पैकी 5 ग्रामपंचायती आपण फायनल केल्या. आता मी आता जे वाचून दाखवल्या, नांदगाव, हुमगाव, पळसदरी, वरईतर्फे नीट. आता ह्या 5 वगळून ज्या 10 ग्रामपंचायती आहेत त्याच्यामधून चिट्टा काढणार आणि त्याच्यामधून आपण काढली होती. ह्यावेळेस 10 मधून 2 निघणार, म्हणजे थोडासा एका ग्रामपंचायतीचा फक्त लॉटमध्ये फरक पडेल. आता त्या ज्या 10 ग्रामपंचायती आहेत त्यांची मी नावं वाचून दाखवतो आणि त्याच्यापैकी आपल्याला 2 ग्रामपंचायती आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्गाला करायचे. आंबेरपाडा, त्यानंतर पाली, पाली,
काय करू आता आवाजाचा?
त्यानंतर जामरूम, जिते, त्यानंतर मोगरज, त्यानंतर कोलमन, मोगरज आली का? कोलमन घ्या. त्यानंतर खांडस, खांडस, खांडस नंतर भिवपुरी, त्यानंतर पिंपळोली, पिंपळोली दाखवा. आणि आता जी आलेली आहे ती नेरळ, नेरळ. आता ह्या 10 मधून आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गाची 6 आणि 7 नंबरची ग्रामपंचायत फिक्स होणार. होळी काढली हा, पुढे जा. जिथे जिथे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री साठी 6 नंबरची ग्रामपंचायत निश्चित झालेली आहे सोडतीद्वारे. आणि आता शेवटची 7 नंबरची कुठलं? पाली. पाली ही 7 नंबरची नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठीची. त्या अशा 2 चिठ्ठ्या निघाल्यात आता, जिते आणि पाली. म्हणजे आता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी रोटेशनने आलेल्या 5 आणि सोडतीने आलेल्या 2, नांदगाव, पळसदरी, हुमगाव, वरळीतर्फे नीट, पाथरस या मागच्या 22 एप्रिलला आहेत तिथेच होत्या. 2 मध्ये बदल झाला. जिते आणि पाली हे आता लॉटद्वारे आले. अशा ह्या 7 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी फायनल झाल्या. मागच्या वेळेस आपल्याला 9 मध्ये फक्त एक चिठ्ठी काढावी लागली होती. आता म्हणजे असं झालं तर कसं, तसं झालं तर कसं, अशा पद्धतीने आता आपण काय केलं, एकूण नागरिका सर्वात पहिल्यांदा अनुसूचित जाती केलं, 2 ग्रामपंचायती, त्यानंतर त्यामधले 22 पैकी आपल्याला आता आरक्षणाचा जो तक्ता आलेला आहे शासनाकडून, कलेक्टर ऑफिसकडून, त्याच्यामध्ये 18 वदप, गौरकामत, दामतन, कडाव. कुठलं मग सेमच आहे चार्ट, सेम. कोल्हारे सेमच राहिला मागच्या लॉटसारखा, 2 मध्ये बदल होईल. उमरोली, कोल्हारे, हलिवली, नसरापूर, दहिवली तर्फे वरेडी, मानगाव तर्फे वरेडी, वाकस, वाळवली, मानिवली आणि उकरूळ ह्या 18 ग्रामपंचायती आणि आत्ता ह्या त्यामध्ये 4 ॲड झाल्या. ह्या 22 ग्रामपंचायती ह्या आपल्याला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाली. उकरूळ, वदप, गौरकामत, दामत ह्या 12 ग्रामपंचायती सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित करायचे.
आपण काय करणार, ह्या 22 मध्येच 12 ग्रामपंचायत अशा आहेत की ज्याच्यामध्ये मागच्या आरक्षणामध्ये पंचायतीची नावं वाचून दाखवतो, अंडरलाईन केलेल्या. उमरोलीला 2000, त्यानंतर हलिवली हे मागच्या वेळेस नामाप्र होतं म्हणून सर्वसाधारण स्त्री दिलं. त्यानंतर सावळे मागच्या वेळेस नामाप्र पण स्त्री नव्हतं, त्यामुळे आपण सर्वसाधारण स्त्री दिलं, सर्वसाधारण स्त्री दिलं. वावळोली स्त्री दिलं. मानिवली मागच्या वेळेस सर्वसाधारण होतं, त्यामुळं सर्वसाधारण स्त्री दिलं. त्यानंतर आणि उर्वरित ज्या 10 राहत आहेत तर त्या ग्रामपंचायत ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव राहतात. का एखादा ती चिठ्ठी ह्यावेळेस पण आली तिथं बदल झाला नाही, त्यामुळे अगदी झालं.